नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पी के किचनमध्ये मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर पी के किचनच्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, माझ्या इन्स्टा I डीलाही फॉलो करा, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजची आपली रेसिपी म्हणजे नूडल्स. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला करूया सुरुवात. इथे सगळ्यात पहिले आपण हक्का नूडल्स घेतले, ते आता आपण ओपन करून घेतले, म्हणजे पॅकेट फोडून घेतलं, ते एका डिशमध्ये काढून घेतलं. इथे मी ते फोडण्याचा प्रयत्न करते पण ते फुटत नाही, म्हणजे ते तोडते, ते खूप मोठं मोठं होतं, मग त्याच्यामुळे मी तोडते पण ते तुटत नाही. तर आता इकडे तोपर्यंत आपण कढाईमध्ये पाणी उकळून घेतलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपण ते हक्का नूडल्स हे घालून घेऊया. नूडल्स घालून घेतले की ते आता थोडंसं असं चमच्याने मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. इथे एक चमचा मीठ घालून घेतलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर हे नूडल्स पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आणि किमान पाच किंवा सहा मिनिटे आपण उकळून म्हणजेच याची वाफ काढून घेऊया, म्हणजे नूडल्स व्यवस्थित शिजले जातील. पाच सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता थोडीशी शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि झाऱ्याने आपण काय करूया, ते नूडल्स काढून घेऊया. झाऱ्याने काढून घेतले की एका चाळणीमध्ये आपण ते ठेवूया आणि थंड पाणी त्याच्यावरती घालून घेऊया. तुम्ही बघू शकता थंड पाणी घालून घेतलं आपण. इकडे तोपर्यंत आपण फोडणी देऊया. सगळ्यात पहिले तेल घालून घेतलं, नंतर एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि दोन अर्ध्या कापलेल्या हिरव्या मिरची. मिरची घातल्यानंतर उभा कापलेला कांदा, इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला, तो घालून घेतला. कांदा थोडासा सोनेरी होऊन देऊ.
कांदा थोडासा सोनेरी झाला म्हणजे कलर चेंज झाला की त्याच्यात लगेचच कॅप्सिकम म्हणजे शिमला शिमला मिरची आपण घालून घेतली. शिमला मिरची ही आपण कांद्यासारखीच कट करून घेतलेली आहे. हे थोडं शिजलं की लगेचच आपण एक टोमॅटो घातलं. टोमॅटो आपण उभंच कट करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर इथे मसाले घालून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी कश्मीरी लाल लाल मिर्च आणि थोडासा घरचा मसाला घातला. नंतर थोडीशी हळद आणि मसाले घातल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनिटे हे छान परतून घेऊया. एक दोन मिनिटानंतर त्याच्यामध्ये आपण जे शिजवलेले नूडल्स होते ते घालून घेतले. नूडल्स घातल्यानंतर हे थोडंसं मिक्स केलं. याच्यामध्ये आपण तुमच्याकडे जे सॉस किंवा जे काय असेल ते मिक्स करू शकता. इथे मी टोमॅटो सॉस हा घालून घेतला, म्हणजे त्याच्याने टेस्टही छान लागेल आणि नूडल्सला कलरही छान येईल. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. टोमॅटो सॉस नसेल तर शेजवान चटणी टाकली तरीही चालेल. इथे आपले नूडल्स बनवून झाले. तर फायनली आपण ते एका डिशमध्ये सर्व करूया, म्हणजेच खायला घेऊया. इथे आपण गरमागरम मस्त नूडल्स हे एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही नूडल्सची रेसिपी कशी करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर फायनली आपली हक्का नूडल्स बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम हॉटेल स्टाईल अशी आपली नूडल्सची रेसिपी बनवून तयार आहे. नूडल्स बनवण्यासाठी कुठलंही मला महागाचं साहित्य लागलं नाही. भाज्याचे भाजी म्हणजेच टोमॅटो, कॅप्सिकम, कांदा हे तर आपल्या घरीच होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त लागलं मला फक्त टोमॅटोचा सॉस. चला तर मग भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.